हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. आज मी बनवणार आहे ओला जवल्याचं कालवण आणि सुकं. तर त्यासाठी काय काय घेणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. ओलं कोलिम घेतलेलं आहे, हे सुक्यासाठी घेतलं आहे आणि हे कालवणासाठी घेतलं आहे. बाकी मी कोकम, कढीपत्ता, मिरची हे सर्व घेतलेलं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर आणि मिरची घेतलेली आहे. आणि ह्यामध्ये घेतलेला आहे मसाला, तिखट, मीठ आणि गरम मसाला, हळद. तर हे सर्व असे मसाले घेतलेले आहेत. ओला कालवणासाठी घेतले आणि सुक्यासाठी घेतलेले आहे. आणि हे टमाटर घेतलेले आहे. तर त्याचबरोबर मी गोडा मसाला घेतला आहे, म्हणजे भाजलेलं वाटण घेतलेलं आहे. तर आता मी दोन भांडी घेतलेत, हे कालवणासाठी घेतले आणि हे सुक्यासाठी घेतले. आता मी गॅस चालू करून घेते. आता मी या दोन्ही भांड्यांमध्ये तेल घालून घेते. आता मी यामध्ये लसूण घालून घेते. आता मला यामध्ये टमाटर घालून घ्यायचे. आता मी यामध्ये मीठ घालून घेते. टमाटर घातल्यानंतर मीठ घालायचं असतं, टमाटर लवकर शिजतं. तर आता मी हे तेलामध्ये परतून घेते टमाटर. तर 5 मिनिटं याला शिजवायला ठेवायचं आहे. झाकण लावून घेते मी. आता मी झाकण खोलून बघते, टमाटर शिजलेलं आहे. आता यामध्ये मला कोकम घालून घ्यायचं आहे. आणि मसाले घालते, लाल तिखट, तेलामध्ये परतून घ्यायचे लाल तिखट मसाल्याला. त्याचबरोबर बाकीचे सर्व मसाले घालून घेते. हळदी आणि गरम मसाला घालून घेते. आता हे सर्व मसाले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे.
आता मी यामध्ये जो मी कालवण बनवणार आहे कोलबाचं, त्यामध्ये ओलं वाटण घालणार आहे, भाजलेलं वाटण. आता यामध्ये मी ओला जवला म्हणजे कोळीम घालून घेते. त्याचबरोबर कालवणासाठी पण घालून घेते. तेलामध्ये परतून घ्यायचे, पण हळूहळू हलक्या हाताने ढवळून घ्यायचं. आता यामध्ये पाणी घालून घेते मी. जे कालवण बनवणार आहे त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे मी सुक्कं बनवणार आहे, त्यामध्ये मी पाणी घालणार नाही आहे. आता याला झाकण लावून घेते मी. झाकण लावून 5-10 मिनिटं शिजवायला ठेवायचं आहे. आता हे झाकण मी उघडून बघते. ओला जवला छानपैकी शिजलेला आहे. कालवणला अजून उकड आलेली नाही, त्याला झाकण लावून घ्यायचं. तर हे सुका जवला अशा पद्धतीने बनवलेलं आहे. ओल्या जवल्याचं सुक्कं बनवलेलं आहे. कालवणला पण छानपैकी उकड आलेली आहे. आता यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते.
हे कालवण असं बनलेलं आहे. अगर तुम्हाला ओल्या जवल्याच्या कालवणमध्ये वांग, बटाटा आणि शेवगाची शेंग घालायची असेल तर घालू शकता. मी घातलेली नाही आहे. तर आता हे अशा पद्धतीने झालंय ओल्या जवल्याचं कालवण आणि सुकं. तर हे ह्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेते. तुम्हाला हे ओल्या जवल्याची रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.